सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य बाबासाहेब भोरे. मी इयत्ता पाचवी शिकतो. आज मी तुम्हाला शिवजयंती निमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, प्रथम शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. माता जिजाऊंनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तोरणा, सिंहगड, कोंढाणा असे किल्ले मिळवले. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव करून त्या मुघलांना सळो की पळो करून सोडले. शिवरायांच्या मस्तकी होऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.